ठाणेदार ग्रामपंचायत प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थी प्रतिनिधी निवडणूक पडली पार. आपल्या भारत देशात लोकशाहीतील सर्वात मोठी प्रक्रिया म्हणजे निवडणूक प्रक्रिया. निकोप आणि चांगल्या वातावरणात कशी पार पडते याचं अभिरूप दर्शन आज जानेफळ येथील श्री सरस्वती विवी कनिष्ठ महा येथे विद्यार्थी प्रतिनिधी निवडणुकीच्या रूपाने दिसून आलं. या विद्यालयाचे प्राचार्य अशोक खोरखेडे यांच्या प्रेरणेतून स्थानिक जानेफळ येथील श्री सरस्वती आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. निवडणूक आयोगाच्या नियमावलीप्रमाणे फलकावर अर्ज भरण्याच्या तारखेपासून तर निवडणूक निकालाच्या तारखेपर्यंतचा पूर्ण प्रोग्राम सादर करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या एक दिवस माईकवरून प्रचार करण्याची संधी सुद्धा देण्यात आली. मी वर्ग प्रतिनिधी झाल्यानंतर वर्गात काय काय सुधारणा करेल याची माहिती त्यांनी दिली आणि स्वतःचा उमेदवार म्हणून प्रचार केला. दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी स्थानिक जानेफळ येथील पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार अजिनाथ मोरे यांच्या प्रमुख उपस्थित तसेच सरपंचपती गजानन वडणकर, उपसरपंच विजय कृपाळ, संपादक डॉक्टर कृष्णा हवरे यांच्या उपस्थित ही निवडणूक घेण्यात आली. या निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक अधिकारी म्हणून प्राध्यापक नंदू बोकाडे, विष्णू गाडेकर, सौ कल्पना फिरके यांनी काम पाहिलं आणि संपूर्ण निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडली. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य अशोक खोरखेडे, उपप्राचार्य जी एम जाधव, पर्यवेक्षक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मस्के आदी जण उपस्थित होते. बुलढाणा उन्नती लाईव्ह करिता निवासी संपादक डॉक्टर कृष्णा हवरे.
आज या ठिकाणी आमच्या श्री सरस्वती विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये लोकशाही पद्धतीने होणाऱ्या वर्ग प्रतिनिधीच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी आमचे जानेफळ नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार आदरणीय आजीनाथजी मोरे साहेब, आमचे सन्मान्य सरपंच, उपसरपंच, आमचे प्राचार्य आणि आमचा सर्व प्रशासनाचा स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे निवडणूक विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि सरांनी त्यासाठी एक संरक्षण म्हणून एक विद्यार्थ्यांना त्याची जाणीव व्हावी म्हणून या ठिकाणी आदरणीय सर उपस्थित झालेले आहेत.
आपण पाहिलं तर लोकशाहीच्या अनुषंगाने निवडणूक हे विकासाचं सर्वोत्तम माध्यम आहे आणि विद्यार्थ्यांना जर कळालं की निवडणूक कशा पद्धतीने होते हे बालवयातच त्यांना जर कळालं तर भविष्यात जेव्हा केव्हा ते मोठ्या मतदानात सहभाग घेणार आहेत ते नक्कीच योग्य उमेदवार निवडून देण्यासाठी त्या ठिकाणी तत्पर राहतील. निवडणुकीचं महत्त्व आणि त्यानंतर त्याचे होणारे चांगले परिणाम याचा सुद्धा बोध या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून होतोय. मी खरोखर शालेय प्रशासनाचा खूप आभारी याबद्दल की विद्यार्थी दशेत त्यांना ही एक चांगली संधी उपलब्ध करून दिली.